झालं.
आज या ठिकाणी आपली माता पालक गटाची मीटिंग आहे आणि या मीटिंगमध्ये आपण काही मजेशीर खेळ खेळणार आहोत. मी तुम्हाला एक आता छानसा एक खेळ देणार आहे. त्याच्यामध्ये बघा, जो पहिला येईल ना त्याचे या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत. खेळाचं नाव आहे निवडणे. काय करायचंय? निवडणे. तांदूळ, मुगाची डाळ आणि मटकी मी एकत्र मिक्स केलेलं आहे हा? आणि हे मिक्स केले तुम्हाला तीन एक एक तांदूळ एकीकडे करायचे, मटकी एकीकडे करायची आणि मुगाची डाळ एकीकडे करायची आहे. तर या आपल्या गटाचे नाव आहेत महालक्ष्मी गट आहे, इथं आदिशक्ती गट आहे, या ठिकाणी जय दुर्गा गट आहे आणि या ठिकाणी जय भवानी माता गट आहे. तर कोणता गट पहिला येतोय ते बघायचं आपल्याला. सगळ्यांनी निवडायला सुरुवात करायची. हा? तुमचा महालक्ष्मी माता गट निवडायला सुरुवात करायची तुम्हाला. आता निवडायला सुरुवात करायची. अजून एक आपल्या इथं प्लेट द्यायचे. कुणाला बाकी राहणार? मूग, मटकी आणि तांदूळ हे सगळं आपल्याला एकत्र करायचं, निवडून काढायचं आहे.
निवडून काढा, निवडून काढा. कधी काढणार? नाही काढत तर कोण नंबर काढतो?
ताटातच काय घ्यायचं असं घालतात.
कसं पण वेगवेगळं का ताटात, कागदात कसे.
लाईट नाही ना म्हणून दिसत नाही का?
आमचं आमचं ते.
वेगळी. दाल वेगळीच काय?
एकादशी.